नमस्कार मंडळी, pattagobbi ची भाजी खाल्ली का तुम्ही कधी अशी? तर नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला टिफिनमध्ये द्यायलासुद्धा आणि घरीसुद्धा खायला खरंच खूप छान लागेल आणि अगदी सोपी आहे करायला. घरच्या साहित्यात होते पण नवीन फ्लेवर देऊन आपण अगदी सोप्या पद्धतीने केलेली आहे. तर अगदी झटपट ड्रायसुद्धा करता येईल तुम्हाला आणि थोडीशी ग्रेव्ही करायची असेल तर तीसुद्धा तुम्हाला करता येईल. अशा पद्धतीने आपण इथे भाजी केलेली आहे. तर सगळेजण pattagobi ची भाजी नक्कीच आवडीने खातील आणि सोपी आहे करायला, वेळ खूप जास्त लागत नाही आहे, त्यामुळे तुम्हीही करू शकता. नक्कीच ट्राय करून बघा. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी pattagobi घेतलेली आहे, अर्धी कापून घ्यायची आहे. तुम्हाला जितके मेंबर असतील त्या आकाराने तुम्ही घेऊ शकता. तर खिसणी घ्यायची आणि जाडसर जी खिसणी असते त्या खिसणीच्या सहाय्याने आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला pattagobi खिसून घ्यायची आहे. तर जाडसर यानेच खिसायची आहे, बारीक याने नाही. थोडीशी जाडसर असली ना तर अगदी छानसुद्धा लागेल. जास्त बारीक जर झाली तर व्यवस्थित लागणार नाही ते. तर इथे व्यवस्थित आपण काय केलं आहे, व्यवस्थित खिसून घेतलं आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण pattagobi खिसून घेतो आहे जाडसर अशी. तर आपली खिसून झाल्यानंतर काय करायचं, एका बाउलमध्ये आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे पुढची तयारी करण्यासाठी आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेतो आहे आणि काढून घेतल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर त्यासाठी मी काय केलं आहे, अगोदर छोटी एक वाटी म्हणजे आपल्या आमटीच्या वाटीने जर म्हणलं तर अर्धी वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. लागेल तर आपण परत घालणार आहोत. पूर्ण एक वाटी आपल्याला बेसन पीठ इथे लागेल. तर त्यामध्ये मी घातलं आहे बेसन पीठ अर्धी वाटी, कोथिंबीर घातला आहे चांगला थोडासा म्हणजे अर्धी वाटी, लाल मिर्च पावडर घालायची 1 चमचा, थोडीशी हळद घालायची आहे आणि आमचूर पावडर घालायची आहे अर्धा चमचा. त्याने काय होईल, छान फ्लेवर येईल तुमच्या भाजीला. आणि धणे पावडर घालायची आहे 1 चमचा. मिरच्या घातल्यात मी 3 ते 4 बारीक चिरून, एकदम बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि त्या घालायच्या आहेत. आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ झाल्यानंतर आपण त्यात घालणार आहोत लसण अद्रकची पेस्ट घालायची. त्याने काय होतं, छान फ्लेवर येतो. तर लसण अद्रक पेस्ट घातल्यानंतर काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला वाटलं, मी तुम्हाला सांगितले अर्धी वाटी घातलेलं आहे आपण, तर आपल्याला पुन्हा बेसन पीठ लागेल, त्यासाठी मी पुन्हा अर्धी वाटी, तर पूर्ण 1 वाटी बेसन पीठ आपण त्यामध्ये घातलेलं आहे. आणि जोपर्यंत आपल्याला वाटत नाही तोपर्यंत त्यात पाणी घालायचं नाही, तोपर्यंत नुसतंच मळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं की थोडंसं खूप घट्ट झालं आहे किंवा कोरडं झालं आहे तर पाणी घ्यायचं आहे. मला पाणी घेण्याची गरज पडलेली नाही आहे. तर हे पीठ जे आहे मळून झालेलं आहे आणि आपल्याला छोटाले छोटाले ज्या आकारात तुम्हाला वाटत असतील त्या आकारात मोठाले, तुम्हाला हे जर एवढाले म्हणजे इतके मोठाले आवडत असतील तर एवढाले सुद्धा करू शकता, पण मी छोटाले करणार आहे. तर थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आहे आणि हात घेतल्यानंतर आपल्याला छोटे छोटे बॉल करायचे, एकसारखे करायचे, म्हणजे ते भाजीमध्ये दिसायला पण छान दिसतील आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. तुम्ही ट्राय करून बघा. तुम्ही म्हणाल काय भजे काढलेत त्याचे आणि तळलेत आणि केलेत, पण त्याची भाजी करून बघा तुम्ही, खरंच छान लागते. आणि त्यासाठी मी काय केले, छोटे छोटे बॉल करून ठेवल्यानंतर तेल तापायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत ते. तर तेल तापल्यानंतर आपण चेक करून बघणार आहोत व्यवस्थित तेल तापलं आहे की नाही. जास्त हाय पण नाही, म्हणजे खूप नाही तापवायचं आणि खूप कमी नाही, मीडियम आचेवर आपलं तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला हे बॉल सोडायचे आहेत. म्हणजे काय होतील, आतमध्ये नरम आणि वरतून क्रिस्पी होतील. म्हणजे आपल्या भाजीची जी ग्रेव्ही आहे ते ऑब्झर्व केली की अगदी खायला आपल्याला कोफ्त्यासारखे लागतात.
तर इथे एक एक करून मी टाकते आणि मोकळे टाकायचे, म्हणजे एकमेकांना चिटकले नाही पाहिजे, कारण आपण पाणी त्यातमध्ये घातलेलं नाही आहे आणि बेसन पीठसुद्धा कमी घातलेलं आहे. त्यामुळे काय करायचं, व्यवस्थित हलक्या हाताने आपल्याला झाऱ्याच्या हाताने मी त्याला व्यवस्थित मोकळं करून घेते आणि जसे जसे तळल्या जातील तसे तसे ते मोकळे होतील आणि सुटसुटीतसुद्धा होतील. तर इथे तुम्ही बघू शकता जास्त ब्राऊन नाही आणि जास्त कमीही कच्चे ठेवायचे नाही, पण थोडेसे आपलं भजे कसे तळून घेतो ना त्या प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहे ते. तर दोन्ही बाजूने म्हणजे एकसारखं हलवत राहायचं आणि व्यवस्थित आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर इथे रंग तुम्ही बघू शकता अगदी छान बदललेला आहे. जसं जसं त्याचा ब्राऊन रंग होईल तसं तसं ते तळलेले राहतील. तर आता आपल्याला तळलेत आपण आणि आपण याला काढून घेणार आहोत झाऱ्यामध्ये, म्हणजे पूर्ण तेल आपल्याला त्याचं काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण काढून घेतलीत मी आणि काढल्यानंतर आपल्याला तशीच प्रोसिजर परत उरलेल्या पिठाची सुद्धा करायची आहे. तर मी पूर्ण कढईमध्ये टाकून घेतले, दुसरे सुद्धा राहिलेले आपण कढईमध्ये टाकल्यानंतर काय करायचं, झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला एकसारखे हलवत म्हणजे एकसारखे हलवायचे आहे आणि दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहे. म्हणजे पूर्ण बाजूने तळले ना तर अगदी व्यवस्थित तळल्या जातील. तर हे सुद्धा आपण तसेच ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेले आहेत आणि तळल्यानंतर पूर्ण झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहे. काढल्यानंतर प्लेटीमध्ये काढून घेतोय आपण आणि तुम्ही इथे बघू शकता नुसते खायला पण छान लागतील. पण काय होतं, थोडंसं बेसन पीठ जे वापरलेलं आहे आपण त्यामध्ये भाजीमुळे वापरलेलं आहे, थोडं जास्त वापरलेलं आहे. आणि तुम्हाला पकोडे जर खायचे असेल तर बेसन पीठ थोडंसं कमी करावं लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त आपले झालेले आहेत आणि मऊसूत आतमध्ये तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते मी. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी वरून कडक आणि आतमध्ये मऊसूत झालेले आहे. तर भाजीची ग्रेव्ही आहे ना अगदी मस्त आतमध्ये ऑब्झर्व केलं जाते आणि आपण लसण अद्रक पेस्ट घातलेली आहे त्यामध्ये, त्यामुळे खूप टेस्टी लागते ग्रेव्हीमध्ये ते. तर हे झालं आपले तयार करून बॉल. आता पॅनमध्ये मी काय झालं आहे, आपण तळून घेतल्यामध्ये थोडंसं तेल कमी घालायचं आहे. इकडे मी अर्धा चमचा तेल घातले, म्हणजे एक चमचा जेमतेम पोह्याचा जो चमचा असतो ते एक चमचा तेल घालायचं आहे. अर्धा चमचा त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्हाला जर वाटलं प्लेन पेस्ट पाहिजे तर तुम्ही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेऊन फ्राय करून घेऊ शकता. तुम्हाला वाटत असेल की कांदा मुलांना दिसतोय, टोमॅटो दिसतोय,
तर आपण त्यामध्ये घातला आहे एक वाटी टोमॅटो बारीक चिरलेला, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला कांदा टोमॅटो असं हवे नसेल
तर काय करायचं आहे, तर कांदा आणि टोमॅटोची तुम्ही पेस्ट तयार करून फ्राय करू शकता. तर येथे चांगला कांदा आणि टोमॅटो चांगला मेल्ट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. नंतर त्यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा लसण अद्रकची पेस्ट. तर ती घातल्यानंतर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि जसं जसं फ्राय होईल आणि मऊ होईल आपल्याला ते थोडंसं ग्रेव्हीसारखं तयार करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं आहे, तुम्हाला जर वाटलं की प्लेन ग्रेव्ही पाहिजे तर मिक्सरमधून कांदा आणि टोमॅटो काढून घ्यायचा आहे. तर येथे व्यवस्थित आपण व्यवस्थित फ्राय करून घेतो आहे आणि त्यामध्ये आपल्याला फ्राय झाल्यानंतर घालायचे हळद. हळद घातल्यानंतर घालायचा आहे गरम मसाला तुमच्या आवडीनुसार.
नंतर घालायचा कांदा लसूण मसाला. गरम मसाला घातला मी अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला घातला 1 चमचा, लाल मिरची पावडर घालायची 1 चमचा. व्यवस्थित एवढेच मसाले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर फ्राय करताना मीडियम आचेवर आपल्याला फ्राय करून घेता येईल आणि जसं जसं मसाल्याचा फ्लेवर येईल ना किचनमध्ये तेव्हा मसाला आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर थोडंसं मी त्यामध्ये अगोदर पाणी घालून घेते आणि थोडंसं मसाला शिजून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला जे टोमॅटो कांदा जे आपण घातलेला आहे थोडासा शिजून घ्यायचा आहे, म्हणजे काय होईल, अगदी ग्रेव्ही जी आहे ती अगदी स्मूथ लागेल, म्हणजे आपल्याला कांदा टोमॅटो लागणार नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चांगलं फ्राय झालं आहे, तेल सुटेपर्यंत आपण व्यवस्थित फ्राय करून घेतलं आहे. त्या स्टेजवरती घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर कस्तुरी मेथी घालायची आहे, छान हे करून घ्यायची, कुस्करून घ्यायची आणि ती घालायची आहे, त्याने छान फ्लेवर येतो भाजीला. तर इथे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. मिक्स केल्यानंतर काय करायचं, म्हणजे तेल सुटेपर्यंत आपण मसाला ज्यावेळेस फ्राय करून घेतो ना त्या स्टेजवरती आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे आता पाणी. तर मी चांगलं अर्धा ग्लास त्यामध्ये पाणी घातलं आहे. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर इथे ग्रेव्ही तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर वाटलं खूप ग्रेव्ही करायची म्हणजे पातळ करायची आहे भाजी थोडीशी, म्हणजे अंगापुरती ग्रेव्ही असली पाहिजे, तर चांगलं 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवर ग्रेव्ही शिजू द्यायची आहे. तर इथे मी थोडंसं अर्धा ग्लासच पाणी घातलं आहे कारण मला टिफिनमध्ये द्यायची. मी तुम्हाला पुढची प्रोसिजरसुद्धा दाखवते, तुम्हाला जर वाटलं ग्रेव्ही वाढवायची असेल तर. तर टिफिनमध्ये देण्यासाठी काय केलं आहे मी, ही जी ग्रेव्ही आहे थोडीशी फ्राय करून घेतली म्हणजे शिजू दिली आणि त्यामध्ये आपण जे गोबीचे बॉल करून घेतलेत म्हणजे भजे करून घेतलेत ते घालायचे आहेत. तर आपल्याला व्यवस्थित यामध्ये घातल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता नुसतं झाकण ठेवायचं आणि वाफ देऊन आणलं ना की लगेच पोळीसोबत खायला द्यायची, मुलं आवडीने खातील तुमचे. तर मला अशाच प्रकारे आवडते, जास्त ग्रेव्ही आवडत नाही आहेत. आणि बाकीच्यांना भातामध्ये म्हणजे खिचडीसोबत जर खायची म्हटलं तर थोडीशी ग्रेव्ही करावी लागेल आपल्याला. मी खिचडी लावलेली आहे आज फिक्की. तर इथे तुम्ही बघू शकता थोडीशी 1.5 मिनटासाठी वाफ आणून घेतलेली आहे. वाफ आणल्यानंतर आपली जी भाजी तयार झालेली आहे ना तर ती अगदी अप्रतिम तयार झालेली आहे. मस्त कोथिंबीर घालायचं आणि गरमागरम वाढून तुम्हाला घ्यायची आहे. पण आता आपल्याला खिचडीसोबत मिक्स करून खायची, त्यासाठी काय करावं लागेल, आपल्याला थोडंसं गरम पाणी करून त्यामध्ये घालावं लागेल, कारण खिचडी घातल्यामुळे मिक्स करून खायची. तर अशी तुम्ही खाऊ शकता खिचडीसोबत, असं काही नाही, पण मी थोडीशी ग्रेव्ही करून घेते. तर ग्रेव्हीसाठी तुम्हाला काय करावं लागेल, टिफिनमध्ये जर आता ही झाली टिफिनमध्ये देण्यासाठी, तुम्हाला घरगुती खायची असेल पोळीसोबत भाकरीसोबत जर खायची म्हटलं तर त्यामध्ये घातलं मी चांगलं अर्धा पाऊण ग्लास पाणी घातलं आहे आणि पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर गॅस मिडियम करायचा आहे आणि मंद आचेवर 2 मिनटं आपल्याला त्याला उकळी आणून द्यायची आहे, जास्त नाही शिजवायचं आहे, मंद आचेवर आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. त्यासाठी मी झाकण ठेवते आणि मीडियम गॅसवरती आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. तर आता आपण झाकण उघडून बघतोय तर तुम्ही इथे बघू शकता मस्त झालेली आहे ग्रेव्हीसुद्धा खूप छान झालेली आहे त्याची. तुम्हाला ही पोळीसोबत भाकरीसोबत कशासोबतही खायला छान लागेल, पण गरमागरम घ्यायची आहे, मस्त लागेल. आणि टिफिनमध्ये दिली थोडीशी ड्राय जर असेल ना ती पण भाजी छान लागते.
तर येथे आपली अगदी सोपी आणि पटकन होणारी भाजी झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. मस्त कोथिंबीर घ्यायचा, गरमागरम लिंबू घ्यायचे, सोबत कांदा घ्यायचा, लोणचं घ्यायचं, पापड घ्यायचं आणि खायला घ्यायचे. तर pattagobi असेल ना तुमच्याकडे तर आजच ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हालाही आवडेल ती भाजी. तर चमच्यात घेऊन मी तुम्हाला दाखवते, अगदी मस्त ग्रेव्हीसुद्धा मस्त झालेली आहे आणि भाजीचा फ्लेवर जो आहे ना किचनमध्ये छान घुमतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये मसाला घालायचा आहे, तर तुमच्या मसाल्याने सुद्धा फ्लेवर छान येईल त्याला, अशी भाजी लागते ही. तर अगदी सोपी आणि कमी साहित्यात होणारी, फक्त तुमच्याकडे pattagobi जर असेल ना तर तुम्ही आजच ट्राय करू शकता. अशा पद्धतीची आपण भाजी केलेली आहे. तर इथे गरमागरम मी खिचडी वाढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त गाळ केलेली खिचडी आहे, मुगाच्या डाळीची खिचडी आहे आणि मस्त आपण गोबीची भाजी जी केलेली आहे ती खायची त्यासोबत. तुम्ही एकदा ट्राय करून बघा हे कॉम्बिनेशन, खरंच खूप छान लागेल, तुम्ही आवडीने खाल सगळेच जण. किंवा पोळीसोबत सुद्धा खूप मस्त लागते. असं काही नाही खिचडीच करावी लागेल, मस्त गरमागरम पोळ्या करायच्या आणि पोळीसोबत तुम्ही खायला देऊ शकता. तुम्ही काळ्या मसाल्यात सुद्धा या भाजीला करू शकता, असं काही नाही. तुमचं वाटण जर केलेलं असेल ना तर तुम्ही काळ्या मसाल्यात सुद्धा या भाजीला करू शकता. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.